पुरोगामी महाराष्ट्राला मान खाली घालायला लावणारी घटना काल मुंबईजवळच असलेल्या मुरबाड या तालुक्यातील करवळे गावात घडली आहे. तू भुताळे आहेस, जादूटोणा करतोस, करणी करतोस, त्यामुळे गावामध्ये आजारपण वाढत आहे. तू गोंधळाच्या ठिकाणी चल आणि पेटत्या निखाऱ्यावर उभे राहून अग्निपरीक्षा दे, असं म्हणत लक्ष्मण बंडू भावार्थे वय साठ यांना पहाटे अडीच वाजताच्या त्यांच्या घरातून झोपेतून उठवून निखाऱ्यांवर जबरदस्तीनं उभं केलं. या घटनेत त्यांचे दोन्ही तळपाय भाजले आहेत. याबाबतची निनावी तक्रार आणि या घटनेचा व्हिडिओ अनिसचे कार्यकर्ते प्रशांत पोद्दार यांच्याकडे आला. त्यांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून ठाणे अनिसच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या वंदना शिंदे यांच्याकडे या केसबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी ती तक्रार पाठवली. वंदना शिंदे यांनी पीडित वृद्धाच्या विधवा मुलीशी संपर्क साधून तिला धीर दिला. संपूर्ण गाव त्यांच्या विरोधात असल्यामुळे ती तक्रार द्यायला धजावत नव्हती, परंतु अंनिस कार्यकर्त्या वंदना शिंदे यांनी तिला आधार देऊन पोलीस स्टेशनला तक्रार देण्यास सांगितलं. तसंच मुरबाड पोलीस स्टेशनला फोन करून या घटनेबाबत तक्रार नोंद करून घ्यावी अशी विनंती केली. त्यामुळे पोलिसांनी काल गावकऱ्यांच्या विरोधात जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार करवेळे या गावी लक्ष्मण बंडू भावार्थे हे आपली विधवा मुलगी सविता सुनील मोरे आणि नातू सागर यांच्यासह राहतात. ते मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. त्यांचे शेजारी काथोड महादू भावार्थे हे त्यांच्याविषयी गावात जादूटोणा करणी करतात असा प्रचार सतत करत असल्यामुळे गाववाले येता जाता या कुटुंबाला टोमणे मारायचे. या रविवारी करवळे गावामध्ये भावार्थे घराण्याच्या कुलदैवताचा गोंधळाचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी लक्ष्मण भावार्थे हे आजारी असल्याने कुलदैवताच्या गोंधळाच्या कार्यक्रमाला न जाता घरीच आराम करत होते. रात्री घरातील सर्वजण जेवण करून झोपले असताना पहाटे त्यांच्या दरवाजावर लाथा मारून दरवाजा उघडायला लावला. त्यावेळी आठ दहा गावकऱ्यांनी लक्ष्मण भावार्थे यांना उद्देशून, तू गावामध्ये जादूटोणा करणी करतो, तू गोंधळाच्या ठिकाणी चल, तुला कुलदैवतासमोर अग्निपरीक्षा द्यावी लागेल, तू आला नाहीस तर तुला उचलून नेऊ, असं बोलून गावातील काठोड महादू भावार्थे, ज्ञानेश्वर काथोड भावार्थे, काळूराम भावार्थे, शिरीष भावार्थे, भूषण भावार्थे, परसू भावार्थे व इतर तीन चार लोकांनी लक्ष्मण भावार्थे यांना अंथरुणावरून उचलून नेऊन गोंधळाच्या ठिकाणी जळत्या निखाऱ्यावर उभं केलं. नंतर गाववाले म्हणाले की चल, तुझा देव अंगात आणून दाखव, तू भुताटकी करतो हे कबूल कर, असं म्हणून त्यांना तीन चार लोकांनी जबरदस्तीनं पकडून ठेवून जळत्या निखाऱ्यावर उभं केलं. यावेळी त्यांच्या पाठीवर, हातावर, पायावर लाथा मारून तुझ्या अंगात भुताटकी येते, तू पेटत्या निखाऱ्यावर चालून दाखव, असं म्हणून आसन गावावरून आलेल्या मांत्रिकाने गोंधळाच्या ठिकाणी जळते निखारे आणून टाकले. त्यावर लक्ष्मण भावार्थे यांना जबरदस्तीनं उभं केलं. ते वेदनेनं ओरडत असतानाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांना तीन चार लोकांनी पकडून ठेवल्यामुळे त्यांना विस्तवावरून बाजूला होता येईना. यामुळे त्यांच्या दोन्ही पायांना जबरी जखमा झाल्या आहेत. या घटनेचा व्हिडिओ तेथील एका जागरूक गावकऱ्यांनी तयार करून तो अंनिस कार्यकर्ते प्रशांत पोद्दार यांना पाठवला. त्या पीडित गरीब कुटुंबांना न्याय देण्याची मागणी केली. पीडित लक्ष्मण बंडू भावार्थे यांची विधवा मुलगी सविता सुनील मोरेशी अनिस कार्यकर्ता वंदना शिंदे यांनी संपर्क साधून तिला फिर्याद देण्यासाठी तयार केलं. सविता मोरे यांच्या फिर्यादीवरून मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये गावकरी काथोड भावार्थे, ज्ञानेश्वर भावार्थे, काळूराम भावार्थे, शिरीष भावार्थे, भूषण भावार्थे, परसू भावार्थे आणि गावातील तीन ते चार लोक यांचे विरोधात भादवी स चारशे बावन्न, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीन नुसार गुन्हा क्रमांक शून्य शून्य पासष्ट दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मुरबाडचे पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर हे करत आहेत.